नमस्कार, मी Dr.Tanmay Dandekar Deerghayu ayurved सेंटरमध्ये आपलं स्वागत करतो. सध्या सोशल मीडियावरती एका प्रसिद्ध अभिनेत्रीचा रील खूप व्हायरल होत आहे. 3 दिवस फक्त ताकावर राहा आणि शरीरशुद्धी मिळवा असं त्या रीलचा सारांश आहे. तर खरोखरच आयुर्वेदामध्ये ताक केव्हा प्यायला सांगितलंय, त्याचे गुणधर्म काय आहेत, शरीरशुद्धी केव्हा होते, याबद्दलची आज आपण माहिती घेऊया. तर ताक म्हणजे दह्यामध्ये पाणी घालून घुसळल्यानंतर जे मिळतं ते ताक. त्यावरचं जर लोणी बाजूला केलं तर ते वृक्ष बनून जातं आणि जर त्याच्यामध्ये लोणी असेल तर ते स्निग्ध बनतं. तर अशा या ताकाचे गुणधर्म काय आहेत ते सगळ्यात पहिल्यांदा बघूया, म्हणजे आपल्याला ते कसं वापरता येईल त्याबद्दलची माहिती मिळेल. तर ताक हे लघु आहे, म्हणजे पचायला हलका आहे. मधुर आणि कषाय रसात्मक आहे, म्हणजे गोडही आहे, थोडंसं तुरटही आहे. त्याची पोटेन्सी म्हणजे वीर्य उष्ण आहे, ग्राही आहे. काही वेळा शरीरातला मलभाग हा वारंवार बाहेर जात असतो. थोडक्यात अर्श, अतिसार या गोष्टीमुळे वारंवार मलप्रवृत्ती होत असते. मग अशा वेळेला ग्राही म्हणजे त्या मलाला शरीरात धरून ठेवण्याचं काम हा ग्राही गुण करतो. तर ताक हे ग्राही आहे. असे हे ताक आता कोणत्या कोणत्या अवस्थांमध्ये वापरलं जातं? तर ताक अर्श, ग्रहणी, पांडू. ग्रहणी म्हणजे काही वेळा संडासला नॉर्मल होतं, काही वेळा पातळ होतं, काही वेळा कडक होतं, अशा अवस्थेला ग्रहणी असं म्हणतात. अतिसार, पांडू म्हणजे शरीरातील रक्त कमी असणं, विषबाधा, त्याचबरोबर भूक कमी लागणं, पंचकर्म करत असताना स्नेहपान करत असल्यामुळे काही व्यापद होतात, म्हणजे अजीर्णसारखं होतं, त्या याच्यामध्ये ताक वापरलं जातं. तर ताक 3 दिवस किंवा 5 दिवस प्यायल्याने शरीरशुद्धी होते का? तर आयुर्वेदामध्ये असं वर्णन फक्त अर्शचिकित्सेमध्ये आलंय. अर्शचिकित्सा म्हणजे मूळव्याध चिकित्सा. अशा अवस्थेमध्ये त्या रुग्णाचं वजन कमी होतं, त्याची भूक कमी होते, त्याचा आहार नीट पचला जात नाही. अशा वेळेला ताकाचा प्रयोग, फक्त ताक नव्हे तर ताकाबरोबर लाया, पेज ह्याचा प्रयोग जर त्या रुग्णामध्ये केला तर त्या रुग्णामध्ये मनाची प्रसन्नता दिसून येते, वर्ण उजळतो, शरीराची पुष्टी होते. त्यामुळे ताकाचा प्रयोग हा फक्त अर्शचिकित्सेमध्ये सांगण्यात आला आहे. स्वस्थ व्यक्तीसाठी जर शरीरशुद्धी करायची असेल तर पंचकर्म सांगितले आहे. आपल्या वैद्यांच्या सल्ल्यानुसार ती प्रत्येक रुग्ण किंवा प्रत्येक व्यक्ती करून घेऊ शकतो. ताक अतिप्रमाणात पिऊ नये असेही आयुर्वेदात सांगितलेले आहे. तर असे हे ताक काही अवस्थांमध्ये आयुर्वेदाने देऊ नये असं सांगितलंय. त्या अवस्था कोणत्या आहेत? तर ज्यावेळेला उष्ण ऋतू आहे, शरीर दुर्बल आहे किंवा त्या रुग्णाला किंवा त्या व्यक्तीला चक्कर येते, डोळ्यासमोर अंधारी येते, अशा अवस्थांमध्ये ताक देऊ नये. त्याचबरोबर रक्तपित्त म्हणजे नाकातून संडासा वाटे म्हणजे स्त्रावी अर्श असतील, जर रक्त जात असेल तर त्या अवस्थेमध्ये ताक देऊ नये असं आयुर्वेद सांगतो. बरं, हे ताकाचे गुणधर्मांमध्ये काही फरक असतो का? तर हो, हे जे वरील गुणधर्म सांगितले आहेत ते गाईच्या दुधापासून बनवलेल्या ताकामध्ये दिसून येतात आणि म्हशीच्या दुधापासून जर ताक बनवलेलं असेल तर ते पचायला जड असतं, कफकारक असतं आणि सूज कमी न करता सूज वाढवणारं असतं. त्यामुळे ताक आपल्या मर्जीने न पिता आपल्या वैद्यांचा सल्ला घ्या, आपल्या प्रकृतीनुसार जे योग्य आहे तेच आचरणात आणा आणि बाकीच्या रोगांपासून दूर राहा. धन्यवाद.